ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिका अध्याय एक मधील अर्जुन विषाद योग, आजच्या ओव्या एक्कावन्न ते शंभर, पार्ट वन. नातरी शद ब्रह्माब्धी मथियला व्यासबुद्धी निवळिले निरवधी नवनीत हे. म्हणजेच अथवा व्यासांनी आपल्या बुद्धीने वेदरूपी समुद्राचे मंथन करून हे भारतरूपी अमर्याद लोणी काढले. मग ज्ञानाग्नी संपर्के कडसिले निविवेके पदाले परिपाके आमोदासी. मग ते भारतरूप लोणी ज्ञानरूप अग्नीच्या संसर्गाने विचारपूर्वक कढवले. त्यामुळे त्याचा परिपाक होऊन त्याला साजूकपणा आला. त्याचे गीतारूपी साजूक तूप बनले. जे अपेक्षिजे विरक्ती सदा अनुभविजे संती सोहम भावे पारंगती रमिजे जेथ. वैराग्यशील लोक ज्या गीतारूपी तुपाची इच्छा करतात, संत जे नेहमी अनुभवतात व पार पावलेले ज्ञानी तेच मी आहे म्हणजेच सोअहंभावाने जेथे रममाण होतात. जे आकर्णिजे भक्ती जे आदिवंद्य त्रिजगती ते भीष्म पर्वी संगती म्हणितली कथा. भक्तांनी जिथे श्रवण करावे, जी तिन्ही लोकात प्रथम नमस्कार करण्यास योग्य आहे ती गीता भीष्म पर्वात प्रसंगानुरोधाने सांगितली आहे. जे भगवद्गीता म्हणिजे जे ब्रह्मेशानी प्रशंसिजे जे सनकादिकी सेविजे आदरेसी. जिला भगवद्गीता असे म्हणतात, ब्रह्मदेव व शंकरजीची प्रशंसा करतात व तिचे सनकादिक आदराने सेवन करतात. जैसे शारदीयची चंद्रकळे माझी अमृतकण कोवळे ते वेंचिते मने मवाळे चकोर तलगे. ज्याप्रमाणे शरद ऋतूच्या चंद्रकिरणातील अमृताचे कोमल कण चकोराची पिले मृदू मनाने वेचतात. तिया परी श्रोता अनुभवावी हे कथा अति हळुवारपण चित्ता आणोनिया. त्याप्रमाणे चित्त अगदी हलके करून वासनांचा जडपणा टाकून मग श्रोत्यांनी ही कथा अनुभवावी. हे शब्द विने संवादिजे इंद्रियाणी नता भोगिजे बोला आधी झोंबीजे प्रमेयासी. हिची चर्चा शब्दावाचून करावी, मनातल्या मनात हिचा विचार करावा, इंद्रियांना पत्ता लागू न देता हिचा उपभोग घ्यावा. हिच्यात प्रतिपादक शब्दांच्या अगोदर त्यात सांगितलेल्या सिद्धांताचे आकलन करावे. जैसे भ्रमर परागू नेती परी कमळदले नेनती तैसी परियाहे सवेती ग्रंथी इये. कमलातील पराग भुंगे घेऊन जातात, परंतु कमळाच्या पाकळ्यांना त्याची खबरही नसते. त्याप्रमाणेच या ग्रंथातील तत्वांचे सेवन करावे. का आपुला ठावो न सांडिता आलिंगिजे चंद्रू प्रकटता हा अनुरागू भोगिता कुमुदिनी जाणे.
किंवा चंद्र दिसू लागताच चंद्रविकासी कमलिनी प्रफुल्लित होऊन आपली जागा न सोडताच त्याला आलिंगन देते. हे प्रेमसौख्य कसे भोगावे ते एक तिलाच ठाऊक असते. ऐसेनि गंभीरपणे स्थिरावलोनी अंतःकरणे आथिला तोची जाणे मानुइये. त्याचप्रमाणे गंभीर व शांत अंतःकरणाने जो संपन्न आहे तोच या गीतेचे रहस्य जाणतो. अहो अर्जुनाचिये पांती जे परिसनया योग्य होती तीही कृपा करुणी संती अवधान द्यावे. अहो अर्जुनाच्या पंक्तीला बसून ऐकण्याची ज्यांची योग्यता असेल त्या संतांनी कृपा करून इकडे लक्ष द्यावे. हे सलगी म्या म्हणतिले चरणा लागोनी विनविले प्रभू सखोल हृदय आपुले म्हणोनिया. ज्ञानदेव म्हणतात, अहो महाराज, आपले अंतःकरण गंभीर आहे म्हणून हे वरील ओवीतील विधान मी लढीवाळपणे केले. ही वास्तविक आपल्या पायांजवळ विनंती आहे. जैसा स्वभावो मायबापांचा अपत्य बोले जरी बोबडी वाचा तरी अधिकची तयाचा संतोष हाथी. लहान मूल जरी बोबड्या शब्दांनी बोलले तरी त्याचा अधिकच संतोष मानायचा. हा ज्याप्रमाणे आईबापांचा स्वभावच असतो. तैसा तुम्ही मी अंगीकारिला सज्जनी आपुला म्हणितला तरी उणे सहज उपसाहला प्रार्थू काई. त्याप्रमाणे तुमच्याकडून माझा अंगीकार झाला आहे व सज्जनांनी मला आपले म्हणून म्हटले आहे, तेव्हा अर्थातच माझे जे काय उणे असेल ते सहन करून घ्यालच. त्याबद्दल आपली प्रार्थना कशाला करू? परी अपराधू तो वानिक आहे जे मी गीतार्थू कवळू पाहे ते अवधारा विनवू लाहे म्हणोनिया. परंतु खरा अपराध तो वेगळाच आहे. तो हा की मी गीतेचा अर्थ आकलन करण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून ऐका अशी मी तुमची विनंती करत आहे. हे अनवर न विचारिता वायांची दिवसा उपनला चित्ता एरवी भानुतेजी काय खद्योता शोभाथी. हे गीतार्थाचे काम न झेपणारे आहे याचा विचार न करता उगाच हे साहस करण्याचे मनात आणले. वास्तविक पाहिले तर सूर्यप्रकाशात काजव्यांची काय शोभा आहे. की टिटिभुजांसुवरी मापसुये सागरी मी नेन तू त्यापरी प्रवर्ते येथ. किंवा टिटवीने समुद्र आटवण्यासाठी ज्याप्रमाणे आपल्या चोचीने पाणी उपसण्याचा प्रयत्न केला त्याप्रमाणे मी अल्पज्ञ हे गीतार्थ सांगण्याच्या कामी प्रवृत्त झालो आहे. ऐका आकाश गिवंसावे तरी अनेक त्याहून थोर होवावे म्हणून पाडू हे आघवे निर्धारित.
हे पहा, आकाशाला कवळायचे झाल्यास आकाशाहून मोठे व्हावयास पाहिजे आणि म्हणूनच विचार केला असता हे गीतार्थ सांगणे माझ्या योग्यतेबाहेरचे आहे. या गीतार्थाची थोरी स्वये शंभू विवरी, जेथ भवानी प्रश्नू करी चमत्कारोनी. या गीतार्थाची महती एवढी आहे की स्वतः शंकर आपल्या मनाशीच त्याचा विचार करत असता देवी पार्वतीने आपण एकसारखा विचार कशाचा करता असा त्यांना मोठ्या आश्चर्याने प्रश्न केला. तेथ हरू मने निजे देवी जसे का स्वरूप तुझे, तैसे हे नित्य नूतन देखिजे गीता तत्व. त्यावर शंकर म्हणाले, हे देवी, ज्याप्रमाणे तुझ्या स्वरूपाचा अंत लागत नाही त्याप्रमाणे गीतेचाही अंत लागत नाही. हे गीता तत्व पाहावयास जावे तेव्हा नवीनच आहे असे दिसते. हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा घोरू, तो स्वये सर्वेश्वरू प्रत्यक्ष अनुवादला. वेदार्थरूपी समुद्र हा योगनिद्रेत असलेल्या सर्वेश्वराचे घोरणे आहे. त्या परमात्म्याने स्वतः प्रत्यक्ष जागेपणी गीता अर्जुनाला सांगितले. ऐसे जे अगाध जेथ वेडावती वेद, तेथ अल्प मी मतिमंद काई होय. असे हे गीतार्थाचे काम गहन आहे. या कामी वेदांचीही मती कुंठित होते आणि मी तर पडलो मतमंदी, तेव्हा तेथे माझा पाड कसा लागणार? हे अपार कैसे नी कवळावे, महातेज कवने धवळावे, गगनमुंठी सुवावे मशके केवी. या अमर्याद गीतार्थाचे आकलन कसे होणार? सूर्याला कोणी उजळावे? चिलटासारख्या क्षुद्र प्राण्यास हे आकाश आपल्या मुठीत कसे धरून ठेवता यावे? परियेथ असे एको आधारू, तेनेची बोले मी सधरू, जे सानुकूळ श्री गुरु ज्ञानदेवो म्हणे. असे आहे तरी ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, या कामी मला एक आधार आहे. ज्या अर्थी या कामी श्री गुरु निवृत्ती राय यांची अनुकूलता आहे त्या अर्थी त्यांच्या आधारावर धीर धरून मी बोलतो, गीतार्थ सांगण्याचा यत्न करतो.